नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं या रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत रगडा चाटची रेसिपी, रगडा पॅटीसची रेसिपी. ही रेसिपी अगदी सोपी आहे व सहज बॅचलरसुद्धा बनवू शकतील. तर यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. सफेद वाटाणा 1 पॅकेट, बटाटे 3, मीठ, हळद, मिरची पावडर, जिरे. तर आपण हे वाटाणे भिजून ठेवलेले आहेत आदल्या दिवशी, तर चांगले भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हाताने तोडून दाखवते. ह्याचे 2 तुकडे होत आहेत व शिजवल्यानंतर ते अजूनच चांगले होतील. तर चला या रेसिपीसाठी साहित्य काय काय लागते ते बघूया. शिजवलेले वाटाणे, इमली चटणी, उकडलेले बटाटे. तर या शिजवलेल्या वाटाण्यांमध्ये आता आपण हळद टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. ह्याला चांगलं हलवायचे आहे. त्यानंतर हे पोटॅटो आपण स्मॅश केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाच्या आपल्याला टिक्की बनवायच्या आहेत. थोडं मिश्रण हातावर घ्यायचं व त्याला दोन्ही हाताने दाबून दाबून अशा टिक्की बनवायच्या आहेत. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपण टिक्की घेणार आहोत व जे आपण रगडा तयार केलेला आहे तो या टिक्कीवर टाकणार आहोत. गार्निशिंगसाठी आपण मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर अशा रीतीने आपली प्लेट तयार झालेली आहे व खाण्यास रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला रगडा पॅटीसची ही रेसिपी? आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.